शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण या ठिकाणी मस्कावत बुद्रुक, तालुका रावेर, जिल्हा जळगाव या ठिकाणी जो क्रॉपसॅप प्रकल्प आहे त्याच्या अंतर्गत हा आपण फिक्स प्लॉट घेतलेला आहे. तर आज या ठिकाणी आपण जी आपली बोंडअळी आहे या बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला वेगवेगळे उपाय योजवावे लागतात. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी बोंडअळी आहे, गुलाबी बोंडअळी, ती आपल्या शेतामध्ये आहे किंवा नाही हे सगळ्यात पहिले आपल्याला माहिती पाहिजे. त्यासाठी हा फेरोमोन ट्रॅप आहे, याला आपण कामगंध सापळा असं म्हणतो. अशा प्रकारे या ठिकाणी वरचा जो भाग आहे हा नरसाळ्यासारखा या ठिकाणी जर तुम्ही बघितला आतमध्ये गुळगुळीत असतो आणि खाली हा सोगा आहे. तर हा सोगा असा व्यवस्थित आपण बांधलेला आहे इथं धरावर वरती, आणि बांधल्यानंतर याला एकदम व्यवस्थित अशी बांधल्यानंतर पुन्हा याला असं या ठिकाणी वाळून पुन्हा अजून त्याला त्या ठिकाणी आपण व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे आणि तो वाऱ्याने हलू नये म्हणून या ठिकाणी पुन्हा अजून त्याला असं बांधायचं आहे, म्हणजे जेणेकरून तो वाऱ्याने हलणार नाही. नंतर याची जी उंची आहे ही उंची साधारणतः हे जे कपाशीचं पीक आहे आपलं, या पिकाच्या वरती 1 ते 1.5 फूट उंच आपण हे ठेवायचं आहे. आणि <clears throat> या ठिकाणी बांधताना काळजी घ्यायची. याला ही जी तबकडी आहे या तबकडीला हा जो हे आहे लूर, ज्याला आपण पेक्टिनोफोरा जो लूर आहे आपला, हा लूर या ठिकाणी या तबकडीला लावायचा आहे. कुठल्याही प्रकारचा हाताचा स्पर्श त्याला व्हायला नको अशा प्रकारे तो लूर काढायचा आहे. आमचे कोंडे साहेब ते करून दाखवत आहेत. तर या अशा पद्धतीने हा लूर लावायचा आहे. त्याला तंबाखूचा हात नको, मातीचा हात नको, जेवणाचा हात नको, कुठल्याच प्रकारचा सिगारेट, तंबाखू वगैरे याचा हाताचा स्पर्श त्याला नको आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी हा लूर लावायचा आहे. ही तबकडी व्यवस्थित लावायची, या ठिकाणी फिक्स करायची आहे. थोडंसं या ठिकाणी काळजी घ्यायची लावताना, उगाचच लावले आणि ते झालं आपलं काम अशा पद्धतीने न करता या ठिकाणी अशा पद्धतीने हा आपल्याला फेरोमोन ट्रॅप हा लावायचा आहे. साधारणतः दर म्हणजे सलग 3 दिवस जर या ठिकाणी 3 जे पतंग आहेत, नर पतंग या ठिकाणी जर आढळले आपल्याला, तर असं समजायचं की या ठिकाणी आपल्याला गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर या ठिकाणी हा जो लूर असतो या लूरला त्या मादीचा वास असतो, गुलाबी बोंडअळीची जी मादी आहे त्या मादीचा वास असतो. नर पतंगाला वाटतं या ठिकाणी मादी आहे म्हणून तो या ठिकाणी आकर्षित होतो आणि या ठिकाणी तो सापडतो. याला त्याच्यामुळे ज्याला नाव आहे सापळा, कामगंध सापळा किंवा फेरोमोन ट्रॅप. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपल्या शेतामध्ये आपण हेक्टरी 5 ट्रॅप जर लावले तर ते आपल्याला ती गुलाबी बोंडअळी आपल्या शेतात आहे किंवा नाही हे आपल्याला समजू शकतं आणि आपण ज्या उपाययोजना आहेत त्या आपण त्या ठिकाणी राबवू शकतो. तर या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांनी काळजी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने हा फेरोमोन ट्रॅप त्या ठिकाणी लावायचा आहे. धन्यवाद.